मंडल कमिशनच्या वेळी ओबीसी झोपलेले होते आणि आता SC STच्या आरक्षणच्या वेळी SC ST मधले हे जे लाभार्थी आहेत हे पुढे होऊन काही करतील किंवा त्याला काही जातीचा आधार देतील. जातीचा आधार हा फुले आंबेडकरी चळवळीमध्ये निकष होऊ शकत नाही. वैचारिक आधार एवढाच निकष होऊ शकतो. जरीही ते पूर्वाश्रमीचे कुणीतरी त्या चळवळीत मोठ्या संख्येने पुढे असतील म्हणून त्याचं श्रेय त्या विशिष्ट जातीला देता कामा नये. माझा मुद्दा इथे थांबवतो. त्यामुळे हे आरक्षण, हे उपवर्गीकरण थांबवण्याची जबाबदारी IAS, IPS, Gaikwad साहेबांचा उल्लेख झाला आता, विद्यापीठामध्ये असणारे प्राध्यापक, महाविद्यालयांमध्ये असणारे प्राध्यापक, मंत्रालयामध्ये मोठ्या खुर्चीवर गरम खुर्ची करणारे सगळे मोठे अधिकारी, तृतीय वर्गामध्ये काम करणारे कर्मचारी फार ताकदीने करतील हा भ्रम आहे. आणि म्हणून हे उपवर्गीकरण जर कोणाला थांबवायचं असेल तर ते तुम्हाला आणि मला, आमच्यासाठी आणि आमच्या पुढच्या पिढ्यांसाठी आत्ताच तयार होणं गरजेचं आहे. तिसरा मुद्दा 2 मिनिटामध्ये संपवण्याचा, तिसरा भाग 2 मिनिटामध्ये संपवण्याचा प्रयत्न करतो. मी एका कॉलेजमध्ये प्राध्यापक होतो म्हणून मला जे काही थोडंसं समजलेलं आहे त्या आधारे SC आणि STचा गट करण्याचे अधिकार हे राष्ट्रपतींना आहे. पण राष्ट्रपतींच्याकडे जी यादी पाठवायची आहे ती राज्यांनी पाठवायची आहे. राज्यांनी ती यादी पाठवल्यानंतर त्याची तपासणी करून केंद्र सरकारने तीच यादी राष्ट्रपतींच्याकडे पाठवायची आहे. आता या कोर्टाने असं केलंय की राज्यांनाही कायदा करून SC आणि STचं उपवर्गीकरण करण्याचा अधिकार आहे आणि त्यामुळे समानता येण्यामध्ये गती येईल असा तर्क त्यांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे की ही मध्ये केंद्र सरकारने जी चाळण लावायची आहे, चिकित्सा करायची आहे, ती चिकित्सा करण्याची चाळण सुप्रीम कोर्टाने काढून टाकलेली आहे आणि म्हणून हा प्रश्न निर्माण झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये जे काही 28-30 राज्य आहेत आणि जे काही युनियन टेरिटरीज आहेत, त्यांनी ही यादी पाठवल्यानंतर केंद्र सरकारने तिची तपासणी करायची आहे आणि मगच पुढे राष्ट्रपतींनी त्या यादीत कुणाला टाकायचं किंवा कुणाला त्या यादीतून गाळायचं हा निर्णय घ्यायचा आहे. ही केंद्र स्तरावरची चाळणी या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाने काढून टाकल्यामुळे इथे संविधानिक मुद्दा निर्माण झालेला आहे. थोडंसं माझे बांधव माझ्यासारखे तिथे बसलेले आहेत म्हणून त्यांच्यासाठी सोप्या भाषेत सांगतो. आपल्याकडे केंद्र सरकारमध्ये लष्कर आहे, लष्कर, भारतीय फौज. आता भारतीय फौज हे केंद्र सरकारला ठेवता येते, कोणत्याही राज्याला ठेवता येत नाही. उद्या सुप्रीम कोर्टाने जर असं सांगितलं की प्रत्येक राज्याला आपापली फौज बाळगता येईल, तर ते संविधानिक होऊ शकतं का? ते घटनेप्रमाणे होऊ शकतं का? अशा प्रकारच्या फौजा जर उद्या आपापसातच आपल्या सीमांवरून वाद करायला गेल्या तर भारत एक संघ राहू शकतो का? आणि म्हणून हा घटनात्मक जो प्रश्न निर्माण झालेला आहे तो सोडवण्यासाठी तुम्हाला आणि मला वेगवेगळे मार्ग उपस्थित चोखाळावे लागतील आणि ते मार्ग अनुसरून पुढे हा प्रश्न सोडवावा लागेल. यासाठी मला जे मार्ग सुचतात ते अशा प्रकारचे आहेत. सुप्रीम कोर्टाच्या तर्काच्या संदर्भात मी माझं काही भाष्य करू इच्छितो. सुप्रीम कोर्ट असं म्हणतं की ज्या जातींना अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीतील ज्या जातींना आतापर्यंत आरक्षणाचा लाभ मिळालेला आहे त्यांचा एक गट करा आणि ज्यांना अजिबात मिळालेला नाही त्यांचा एक गट करा आणि मग ज्यांना अजिबात राखीव जागांचा फायदा मिळालेला नाही त्यांना प्राधान्याने राखीव जागा द्या किंवा त्यांचा अ गट करा आणि त्यांच्यातल्या लोकांना प्राधान्य द्या. ते मिळाले नाही तर ब गटामधल्या लोकांना प्राधान्य द्या. मुद्दा असा आहे, पूर्वाश्रमीच्या महार जातीतल्या ज्या लोकांनी आरक्षण घेतलं त्या लोकांनी आरक्षण घेतलं म्हणून त्यांची प्रगती झाली हे बरोबर आहे, पण त्याच जातीतल्या ज्या लोकांनी आरक्षण घेतलं नाही ते आजही ज्यांनी आतापर्यंत आरक्षण घेतलेलं नाही त्यांच्यापेक्षा अजिबात वेगळे नाही.
आणि म्हणून सुप्रीम कोर्टाने इथे तर्क देताना ज्यांनी आरक्षणाचा लाभ घेतला त्यांचा एक गट करा आणि ज्यांना आरक्षणाचा अजिबात लाभ मिळालेला नाही त्यांचा दुसरा गट करा, अशी उपाययोजना सुचवायला हवी होती. परंतु यापूर्वीच्या एका वक्त्याने उल्लेख केल्याप्रमाणे, मी अंगावर घेण्याची मला सवय आहे म्हणून मुद्दाम बोलतो, तर्काच्या आधारे गणपतीचा जन्म होऊ शकत नाही आणि तर्काच्या आधारे गणपतीचा मृत्यू होऊ शकत नाही. अशा गणपतीची, कोणताही तर्क नसणाऱ्या गणपतीची पूजा जर हा चंद्रचूड आपल्या घरात घालत असेल आणि त्याला जर भारताचा पंतप्रधान आरती करायला येत असेल तर यांच्याकडून तार्किक निर्णय मिळण्याची अजिबात अपेक्षा करता येणार नाही, हा माझा मुद्दा आहे. आणि म्हणून यांनी तर्क, कुतर्क, इतर प्रकारचे तर्क आम्हाला सांगू नये. यांनी फक्त जाती जातीमध्ये भांडण लावण्यासाठी, मी नाव घेतो, RSSच्या लोकांनी फूस दिल्यावरून भविष्यात काही मिळावं या अपेक्षेने या न्यायाधीशांनी या प्रकारची कुरघोडी करून हा मुद्दा इथे घातलेला आहे, तो आपल्याला परतावून लावावा लागणार आहे. शेवटच्या 2 मिनिटांकडे समाधान होईल. आपण जर असं समजलं की सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्णय आहे आणि सुप्रीम कोर्ट हा या 4 स्तंभापैकी एक स्तंभ आहे, तर मग आपल्याला एका गोष्टीचं स्मरण करून दिलं पाहिजे आणि ती फार महत्त्वाची गोष्ट आहे की भारतीय घटनेने मला आणि तुम्हाला नागरिक म्हणून अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाची चिकित्सा करणं, चिरफाड करणं हाही माझा घटनादत्त अधिकार आहे. तो आम्ही मोठ्या प्रमाणावर करणार आहोत की नाही, आणि त्यानंतर हा निर्णय पलटवून लावण्यासाठी आता यापूर्वीच्या वक्त्यांनी उल्लेख केला त्याप्रमाणे न्यायालयीन मार्गाने आणि विधिमंडळाच्या मार्गाने जे तुमचे आणि माझे प्रतिनिधी तिथे विधिमंडळामध्ये किंवा न्यायमंडळामध्ये जाऊन बसलेले आहेत, ज्यांना आपण सोप्या भाषेमध्ये आमदार आणि खासदार असं म्हणतो, हे सगळे शंड आहेत. हे कधीही आपल्या पक्षाच्या भूमिकेपेक्षा वेगळी भूमिका घेत नाहीत. त्यांना रिझर्वेशन मिळालं त्याचं कारण असं आहे की रिझर्वेशन त्या गटाला मिळालेलं असलं तरी त्यांना पाठवण्याचा अधिकार बहुसंख्याकांच्याकडे आहे. जे त्या मतदारसंघातले जास्त लोक असतात ते लोक यांना निवडून देतात. आमचे लोक संख्येने कमी असले तरी आमची मतं कमी होतात आणि म्हणून चांगल्या दर्जाचा आमचा प्रतिनिधी तिथे जात नाही. आम्हाला जर या मुद्द्याचा प्रतिवाद करायचा असेल तर आम्हाला या दोन्ही गोष्टींचा विचार करावा लागेल. लढाई खूप लांबची आहे, पण आम्हाला हार मारण्याची, निराश होण्याची अजिबात आवश्यकता नाही. कुणीतरी आता उल्लेख केला त्याप्रमाणे ज्यांची पार्श्वभूमी आरक्षण नसतानाही भीमा कोरेगावची आहे, त्यांनी तर कधीच हार मानायची नाही. आणि म्हणून आपण या दोन्ही मार्गांनी या मार्गाचा विरोध करण्याचा शक्यतो माने साहेब शक्यतो जास्तीत जास्त संघटितपणे प्रयत्न करू. तुम्ही आम्ही किती संघटित होऊ याबद्दल प्रश्नचिन्ह आहे, समाजाच्या मनात आहे, सगळ्यांच्या मनात आहे, माझ्याही मनात आहे. मी ते बोलायला कचरणार नाही. पण आपल्याला हे जर करायचं नसेल तर शेवटचं बोलतो, जे मंडल कमिशनमध्ये आर्थिक आरक्षण, आर्थिक निकष आला आणि क्रिमीलेयर कायमचं लागू झालं, ते उद्या SC आणि ST मध्ये उपवर्गीकरण आल्याशिवाय राहणार नाही. गांभीर्याने दखल घ्या, दक्ष व्हा, लढायला लागा. जय भीम, जय भारत.